नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विमा जास्ती कशा प्रकारे मिळवायचा आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते कमी मिळते, तर तुम्हाला जास्तीत जास्त पीक विमा कशा प्रकारे मिळणार आहेत व तुम्हाला तक्रार कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये करायची आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही पीक विमा आता भरलेला असेल, खरीपचा असो किंवा रब्बीचा, तर पिकाची जे काही अवस्थेमध्ये कोणत्या अवस्थेमध्ये पीक विमा क्लेम करणे आवश्यक आहे जेणेकरून भरपाईची रक्कम ते तुम्हाला दुप्पट मिळेल. तर भरपूर शेतकरी आधीच तक्रार करतात, त्यामुळे त्यांना भरपाईची जे काही रक्कम आहे ती त्यांना कमी मिळते व जे शेतकरी लेट करतात त्यांना भरपाईची रक्कम जास्ती मिळते. तर आता आपण पाहणार आहे कोणत्या अवस्थेमध्ये जर तुम्ही तक्रार केली तर त्याची जे काही रक्कम आहे ती तुम्हाला सर्वात जास्ती मिळेल. जर तुम्ही खरीप पीक विमा भरलेला असेल तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकाचा समावेश होतो. रब्बीमध्ये जे काही गहू, हरभरा तर अशा जे काही पिकांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्ही खरीपचा पीक विमा भरलेला असेल किंवा रब्बीचा तर तुम्हाला क्लेम करताना एक जे काही नियम व अटी आहे ते इथं लक्षात घ्यायचे आहेत. भरपूर शेतकरी चार किंवा पाच दिवसाची डेट जी काही जुनी डेट टाकतात, तर तुम्हाला तसं टाक करायचं नाही. तुम्हाला बहात्तर तासाच्या आत जर तुमच्या जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे, जर ढगफुटीमुळे व चक्रीवादळ व जास्ती पावसामुळे जे काही तुमच्या पिकाचे जर नुकसान झालेले असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी बहात्तर तासाच्या आत तुम्हाला तक्रार करायची आहे, तरच तुम्हाला याची जी काही रक्कम आहे ती तुमचा पीक विमा मंजूर होऊन तुम्हाला मिळेल. तर आता पिकाची जी काही अवस्था, आता पेरणी आणि लागवड, जेव्हा तुम्ही पेरणी करता व लागवड करता तर अशामध्ये जे तुमचं जर नुकसान झालं जे की जास्ती पावसामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही ढगफुटीमुळे काही चक्रीवादळामुळे जर तुमच्या पिकाचे जर नुकसान झाले तर तुम्हाला त्यामध्ये पंचेचाळीस टक्के एवढी जे काही भरपाई तुम्हाला मिळणार आहे. पीक काढणीच्या अवस्थेमध्ये जर तुमचं पीक काढणीच्या अवस्थेमध्ये म्हणजे पीक जर तुमचं थोडंसं वाढलं तर त्यामध्ये तुम्हाला साठ टक्के जे की भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. फुल अवस्थेमध्ये जर तुमच्या जर कापूस असेल त्या जे काही त्याचप्रमाणे तूर असेल, फुलावर आलेली असेल तर फुलावस्थेमध्ये जे काही पंच्याहत्तर टक्के एवढी जे काही भरपाई त्यांना मिळणार आहे. तर शेतकरी बांधव जे काय करतात, पेरणी झाली की त्याचं जे काही पंधरा वीस दिवसांनी त्याचा जो काही तक्रार आहे ते करतात, तर जास्ती पावसामुळे त्याचं काही जास्ती नुकसान होत नाही, त्यामुळे त्यांना पंचवीस टक्क्याच्या आतच त्याची जी काही भरपाईची रक्कम आहे पीक विम्याची ते त्यांना मिळते. पक्व अवस्थेत आता जर सोयाबीन असेल म्हणजे सोयाबीन आता काढणीसाठी आलेलं आहे, काढणीसाठी पंधरा वीस दिवस बाकी आहेत, तर अशा कालावधीमध्ये जर तुम्ही जर कंप्लेंट केली किंवा गहू असेल किंवा हरभरा असेल पक्व अवस्थेमध्ये तर तुम्हाला पंच्याऐंशी टक्के भरपाई इथं त्यांची मिळणार आहे. त्यानंतर काढणी अवस्थेमध्ये जर तुमचं कोणतंही पीक गहू असेल, हरभरे हरभरा असेल, ज्वारी असेल, त्यामध्ये सोयाबीन असेल, उडीद असेल, मूंग असेल, तूर असेल, कापूस असेल, जे काही काढणी अवस्थेमध्ये जर आलं तर त्या अवस्थेमध्ये जर तुम्ही जर तक्रार केली तर तुम्हाला शंभर टक्के भरपाई याची मिळणार.
याची जे काही भरपाई आहे ते तुम्हाला शंभर टक्के मिळेल. तर तुम्ही जे आहे जे की आता काढणी अवस्थेमध्ये तुम्ही जर पक्व अवस्थेमध्ये किंवा काढणी अवस्थेमध्ये जर तुम्ही जर तक्रार केली तर तुम्हाला जास्ती चान्सेस आहे की तुम्हाला भरपाई जास्ती मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे जे आहे तुम्ही जर तक्रार केली तर तुम्हाला पीक विम्याची भरपाईची रक्कम ती दुप्पट मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. तर आता क्रॉप इन्शुरन्सची नवीन ॲप्लिकेशन आलेली आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला आता ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचा तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्याचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला जे काही लॉग इन करून त्या प्रोफाईलमधून तुम्हाला आता तक्रार करायची आहे. तर तिथून तुम्ही पीक विम्याची पावती, तुमचा क्लेम अप्रुव्हल झाला का रिजेक्ट झाला ते सुद्धा चेक करू शकता. तक्रार करताना तुम्हाला बहात्तर तासाच्या आतच तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. जेव्हा पाऊस पडला तेव्हापासून बहात्तर तासाच्या आतच तुम्हाला तक्रार करायची आहे. तक्रार केल्याच्या नंतर पाच किंवा सहा दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या तक्रारचा स्टेटस चेक करायचा आहे की तुमचं अप्रुव्हल झालं की पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेलं आहे. ज्यांचे क्लेम इथे रिजेक्ट झालेले आहेत तर मागच्या वेळेस जे की पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे क्लेम इथे रिजेक्ट झाले होते, जे की खरीप पीक विम्याचे होते. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी डेट चुकीचे टाकल्यामुळे त्यानंतर चुकीचं रिझन सिलेक्ट केलं. तर भरपूर शेतकरी काय करतात, पाऊस पडत नाही तरी सुद्धा पावसाचं रिझन टाकतात. तर पाऊस जे जेव्हा पाऊस झाला तेव्हाच तुम्ही क्लेम करून घ्यायचा आहे. जर तुमचं काही रोगामुळे जर काही रोग आला पिकावर तर त्याचं जे काही तुम्हाला ऑप्शन त्यामध्ये दिलेले आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून क्लेम करायचं आहे. क्लेम करताना कोणत्या चुका करायची नाही, क्लेम व्यवस्थित कशा प्रकारे करायचा आहे जे की आता तुम्हाला यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. कोणत्या अवस्थेमध्ये तुम्ही जर क्लेम केला तर सर्वात जास्त पीक विमा मिळेल. पीक विमा संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील, पीक विमा वाटप सुद्धा सुरू झालेले आहेत. भरपूर जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या ओ एम टी त्याचप्रमाणे Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या चॅनलला अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात माहिती बघायला मिळेल. Thank you.